नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. श्रेढी हे प्रकरण आपलं चालू आहे, ज्यामध्ये अंकगणितीय श्रेढी पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 पर्यंत आपण संपवलेलं आहे. आज आपण बघतोय भूमितीय श्रेढी, श्रेढीचा दुसरा भाग, श्रेढीचा दुसरा टाईप, ज्याला म्हणतात भूमितीय श्रेढी. बरोबर. भूमितीय श्रेढीची खासियत काय की इथे जे आहे की गुणोत्तर समान राहते. गुणोत्तर समान राहते म्हणजे कुणाचे दोन पदांतील गुणोत्तर काय राहते, समान राहते. म्हणजे बघा 2 4 6 2 4 8 16 32 डॅश डॅश डॅश. आता अंकगणितीय श्रेणीत काय आणि भूमितीय श्रेणीत फरक काय होता? अंकगणितीय श्रेणीमध्ये प्लस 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 करावं लागायचं. इथं बघा बे दुन 4, 4 दुन 8, 8 दुन 16, 16 दुन 32. म्हणजेच काय, गुणोत्तर म्हणजे काय, ज्याला आर आपण म्हणतो. आर म्हणजे पुढचे पद भागिले मागचे पद. पुढचे पद भागिले मागचे पद. कोणतंही पुढचं पद घ्या. पुढचं पद समजा 32 घेतलं, त्याच्या मागचं 16 आहे, 16 दुना 32, गुणोत्तर किती आलं 2. कोणतंही पुढचं पद घ्या, पुढचं पद समजा 8 घेतलं, त्याच्या मागचं पद 4, गुणोत्तर किती आलं 2. बरोबर. मग या उलट कसं सर, तर बघा जर असं असेल 128 64 32 16 8 डॅश डॅश. आता लक्ष द्या, मग आता इथं काय येणार गुणोत्तर, इथं येणार आर बरोबर पुढचं पद 64, मागचं पद 128, म्हणजे 64 एका 64, 64 दुना 128, म्हणजे आर ची किंमत किती आली 1/2. अंकगणितीय श्रेणीत काय व्हायचं, प्लस करावं लागायचं. भूमितीय श्रेणीमध्ये मात्र गुणोत्तर समान राहतं, ज्याला आर आपण म्हणतो, पुढचं पद भागिले काय मागचं पद. मग आता टाईप 1 आपण काय बघणार आहे, टाईप 1 आपण काय बघणार आहे माहिती आहे? टाईप 1 आपण बघणार आहे की जसं तिकडे एनवे पद, एनवे पद ए आर त्याच्या डोक्यावर एन वजा 1, ए आर त्याच्या डोक्यावर एन वजा 1. ए म्हणजे पहिलं पद, आर म्हणजे गुणोत्तर. ए म्हणजे पहिलं पद, आर म्हणजे गुणोत्तर. मग काय करायचं, त्याच टाईपवर आधारित आता उदाहरण आपल्याला बघायचे. सूत्र आहे एनवे पद बरोबर ए गुणिले आर त्याच्या डोक्यावर एन वजा 1.
मग यासाठी काय गरजेचं आहे? यासाठी तुम्हाला घातांक गरजेचेच. म्हणजे कसं, दोनाचा पहिला घात 2, दोनाचा दुसरा घात 4, दोनाचा तिसरा घात 8, दोनाचा चौथा घात 16, दोनाचा पाचवा घात 32, तीनाचा पहिला घात 3, तीनाचा दुसरा घात 9, हे घातांक तुम्हाला पाठ पाहिजेत. चला काय सर, बघा प्रश्न, नववे पद कोणते? सूत्र लिहा, एनवे पद. बर, आता महत्वाची गोष्ट ही की परीक्षेमध्ये तुम्हाला सांगणार नाही की ही अंकगणितीय श्रेणी का भूमितीय श्रेणी, त्यामुळं पहिली स्टेप काय, ओळख. ओळख करायची काय की ही अंकगणितीय श्रेणी आहे की भूमितीय श्रेणी आहे. ओळख पटवायची. ओळख कशी पटणार सर? 2 दुनी 4, 4 दुनी 8, 8 दुनी 16, म्हणजे ही कोणती श्रेणी? इथे गुणोत्तर, इथे काय गुणोत्तर समान आहे. गुणोत्तर समान आहे. गुणोत्तर समान आहे म्हणजे त्याचा अर्थ ही कोणती श्रेणी आहे? ही श्रेणी आहे भूमितीय, अंकगणितीय नाही. बरोबर. मग नववे पद कोणते? मग एनवे पद, एनवे पद बरोबर सूत्र आहे ए गुणिले आर, त्याच्या डोक्यावर एन वजा 1. बरोबर. आर म्हणजे गुणोत्तर असतं. मग आता ए ची किंमत किती आहे? ए म्हणजे पहिलं पद, इथं लिहितो ए बरोबर प्रथम पद, आर म्हणजे असतं गुणोत्तर. मग आर आपण ऑलरेडी काढूया. आर कसं काढता माहिती तुम्हाला? पुढचं पद मायनस मागचं पद. पुढचं पद किती आहे? पुढचं पद आहे 4, मागचं पद आहे 2, म्हणजे आर ची किंमत आली 2. हे ध्यानातच ठेवायचं, पुढचं पद भागिले मागचे पद. मग ए म्हणजे प्रथम पद किती आहे? 2. मग ए ची किंमत आली 2. ए आलंय 2 आणि गुणोत्तर आलंय 2. बरोबर. चला ठेवूया सूत्रात. मग सूत्रात ठेवायचं एन वे पद म्हणजे नववे पद बरोबर ए, ए ए म्हणजे काय 2 गुणिले एन आर, आर ची किंमत किती आहे? कंस देतो, आर ची किंमत 2 आणि एन वजा 1, एन ची किंमत किती आहे? एन बरोबर आहे 9. एन बरोबर काय 9. मग इथं लिहायचं दोनाच्या डोक्यावर 9 वजा 1.
क्लिअर आहे? काय होणार सर मग हे? 2 गुणिले 2च्या डोक्यावर 9तून 1 गेला 8, म्हणजेच याचा अर्थ 2 गुणिले 2चा 8वा घात. मग 2चा 8वा घात किती? तुम्हाला मी सांगितलं दोनाचे घात पाठ करून ठेवायचे. 2चा 8वा घात येतो, चला आपणच म्हणूया 2चा दुसरा घात 4, 2चा तिसरा 8, 2चा चौथा 16, पाचवा 32, सहावा 64, सातवा 128, आठवा 256, म्हणजे 2 गुणिले 256, बरोबर. मग दोनाला 256 गुणलं, येणार उत्तर 512, म्हणजेच याचं नववे पद किती? 512. नववे पद किती? 512, बरोबर आहे. समजते? काही डाऊट आहे? नाही. चालायचं पुढं मग? नक्की चालायचंय. चलिए नेक्स्ट. काय विषय बाबा पुढचा? 20वे पद, परत तेच. आता मला सांगा ही श्रेणी आर बरोबर पुढचे भागिले मागचे. चला पुढचं पद किती आहे? 1 छेद मागचं पद किती आहे? -2, म्हणजे आर ची किंमत आली वजा 1/2. बघा बरं का सर, डायरेक्ट कसं काय आर घेतलं तुम्ही? तर मला एक कळतं की ही अंकगणितीय श्रेणी असू शकत नाही, म्हणून आपण डायरेक्ट आरची किंमत घेतली. पुढचं पद भागिले मागचे पद. पुढचं कोणतं घेतलं मी? 1, आणि मागचं काय घेतलं? वजा 2. इतकं सोपं केलं. क्लिअर? हां चला मग आता 20वे पद काढा. मग आरची किंमत आली, मग 20वे पद म्हणजे एनची किंमत किती आहे? 20, बरोबर. मग सूत्र काय येणार? सूत्र येणार ए गुणिले आर डोक्यावर एन वजा 1 आणि कितवं पद येते? 20वे पद, बरोबर. चला मग ए ची किंमत आहे आपल्याकडे किती आहे? ए आहे वजा 2, पहिलं पद आहे ना ते, मग ए बरोबर वजा 2 गुणिले आर ची किंमत आहे वजा 1/2 डोक्यावर, बघा बरं का, या आर ची किंमत ठेवली, आर ची डोक्यावर एन वजा 1, मग एन ची किंमत किती आहे? 20, म्हणजे 20 मायनस 1, पटतंय. मग काय होणार हे? मायनस 2 गुणिले मायनस 1/2 डोक्यावरती, 20तून 1 गेला 19, 20तून 1 गेला 19, पटतंय. मग काय होणार हे? हे होणार मायनस 2 गुणिले, बघा बरं का, आता घातांक जो आहे सेपरेट करू आपण, वजा 1 त्याला देऊ 19 आणि छेदस्थानी 2 आणि त्याला देऊ 19, पटतंय. काय होणार सर आता? घातांकाच्या नियमानुसार वजा 2ला काहीच करायचं नाही, पण ऋणसंख्येचा काय, ऋणसंख्या बघा असं नियम हा आहे, ऋणसंख्या आणि तिचा घातांक विषम, इकडे लिहायला जागा नाही, या कोपऱ्यात लिहूया, ऋण संख्या आणि तिचा घातांक विषम असेल तर येणारं उत्तर काय तर ऋण येतं. काय तर ऋण येतं. मग एकाचा घात किती घेतला येणार उत्तर एकच येतं, म्हणजे वजा एकचा एकोणीसवा घात येणार उत्तर येणार -1 छेदस्थानी दोनाचा एकोणीसवा घात, दोनाचा एकोणीसवा घात. बघा मग दोनाचा एकोणीसवा घात जशाला तसा. मग आता बे एक बे धन म्हणजे 2 छेद दोनाचा एकोणीसवा घात, करेक्ट आहे. मग काय रे बाबा, घातांकाचा नियम आहे, वरती आणि खाली पाया समान, घातांकाची वजाबाकी. या दोनाचा कोणीच नाही तर याचा डोक्यावर 1, या दोनाच्या डोक्यावर 19, बरोबर. मग काय होणार सर, वरती 2 खाली दोनाच्या डोक्यावर 19 म्हणजे 1 छेद दोनाच्या डोक्यावर 19 आणि हा खाली येणार -1. हा दोनाचा पहिला घात खाली येऊन काय होणार मायनस. घातांकाचे नियम पाठ पाहिजे, नाही तर मग आता हा टॉपिक सोडायचा आणि घातांक शिकवायचं ते परवडणार नाही. मग काय होणार आहे माहिती आहे, 19 मधून 1 गेला 18, म्हणजे 1 छेद दोनाच्या डोक्यावर 18 हे तुमचं उत्तर. पर्याय येणार पहिला, पर्याय येणार पहिला. पटतंय, डोक्यात जातंय नक्की? काय सूत्र मग, एनवे पद बरोबर ए गुणिले आर त्याच्या डोक्यावर एन वजा 1. चला नेक्स्ट, आठवे पद कोणते? 10 दुन 20, 20 दुन 40, 40 दुन 80, म्हणजे आर ची किंमत 2, ए ची किंमत 10 आणि तुम्हाला विचारलं आठवं पद म्हणजे एन ची किंमत 8, बरोबर. मग सूत्र काय करायचं, सूत्र काय परत सांगा, ए गुणिले आर डोक्यावर एन वजा 1, कितवे पद? आठवे पद. कितवे पद? आठवे पद. मग मला सांगा ए ची किंमत किती? ए ची किंमत आहे पहिलं पद जे की आहे 10 गुणिले आर ची किंमत, आर ची किंमत किती आहे 2, 2, एन ची किंमत, एन ची आहे 8, मग 8 वजा 1 सूत्रात ठेवलं, खूप सोपं. मग काय होणार आहे, 10 गुणिले 8आतून 1 गेला 7, दोनाचा सातवा घात, बरोबर. मग दोनाचा सातवा घात किती सर? दोनाचा पाचवा घात 32, दोनाचा सहावा घात 64, दोनाचा सातवा घात 128, म्हणजेच काय होणार 10 गुणिले 128.
बरोबर. मग 10ने 128ला गुणलं तर आठवे पद येणार, आठवे पद येणार 1280. आठवे पद येणार 1280. पर्याय तिसरा, पर्याय तिसरा. क्लिअर? काय डाऊट नाही. चालायचं पुढं मग नक्की. चलिए नेक्स्ट. काय विषय हो पुढचा? परत तेच. मग काय करायचं? आरची किंमत चला पटकन, पुढचं पद पुढचे पद भागिले काय मागचे पद. पुढचं पद किती आहे? -1/2. मागचं पद किती आहे? 1. बरोबर. मग काय होणार? आरची किंमत, आरची किंमत येणार -1/2. ओके. हां, मग आरची वजा 1/2 आली आहे. मग एनची किंमत किती आहे? एन आहे 31 आणि ए पहिलं पद किती आहे? पहिलं पद आहे 1. बरोबर. चला मग सूत्रात किमती ठेवूया. सूत्र कसं इथं लिहायचं? 31वे पद बरोबर ए प्लस नाही A R raise to N वजा 1. ए आणि आरमध्ये गुणाकाराची क्रिया. मग एची किंमत किती आहे मला सांगा? 31वे पद, एची किंमत आहे 1 गुणिले आरची किंमत आहे वजा 1/2 आणि डोक्यावर एन वजा 1 यांची किंमत आहे 31 मायनस 1. बरोबर. मग 31 मधून 1 गेले 30, म्हणजे 1 गुणिले वजा 1/2 डोक्यावरती 30. करेक्ट आहे. मग काय होणार? 1 गुणिले वजा 1च्या डोक्यावर वेगळे 30, खाली 2च्या डोक्यावर वेगळे 30. बरोबर. आत्ताच सांगितलं ऋणसंख्येचा समघात. आता इथं बघा, ऋणसंख्या तिचा घात सम असेल, येणार उत्तर कोणती संख्या? धनसंख्या. म्हणजे येणार उत्तर धनसंख्या. 1 गुणिले 1 छेदस्थानी 2च्या डोक्यावर 30. बरोबर. एकला 1 न गुणलं 1, 1 छेद 2च्या डोक्यावर 30, 1 छेद 2च्या डोक्यावर 30 म्हणजेच पर्याय कितवा? पर्याय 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 कुठंतरी गडबड झाली आहे आपला. -1 -1, एची किंमत -1 तर नाही आहे, आरची किंमत येते वजा 1/2 वजा 1/2, 1/2, 1/2चा तिसावा घात हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे याच्यात पर्यायात ते कुठं दिसतंय का आपल्याला? नाही, पण असं आपण लिहू शकतो 1 छेद एचा घातांक यम बरोबर एचा घातांक वजा यम म्हणजेच दोनाचा घातांक वजा 30. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. नियम आहे घातांकाचा. काय नियम आहे घातांकाचा? चालायचं पुढं मग. नक्की क्लिअर आहे विषय? काही डाऊट आहे? नाही. चला मग पुढचा टाईप 9. करेक्ट. टाईप 9 काय असणार आहे माहिती आहे तुम्हाला? टाईप 9 असणार आहे की पदांची बेरीज किती भूमितीय श्रेणीतील. बेरीज म्हणजेच एन क्रमांकाची बेरीज म्हणजेच काय? समजा असं लिहिलं 2 4 8 16 32 डॅश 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 128, बरोबर. इथपर्यंतच्या पदाची बेरीज किती किंवा डॅश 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 11व्या पदापर्यंत बेरीज किती, असा जर प्रश्न असेल. तुम्हाला सांगतो सूत्र आहे, सूत्र आहे भाऊ ए गुणिले आरच्या डोक्यावर एन वजा 1 भागिले आर वजा 1 किंवा ए गुणिले 1 वजा आरच्या डोक्यावर एन भागिले 1 वजा आर. सर असे दोन दोन सूत्र असतात का असं तुमच्या डोक्यात येत असेल तर ते असतात. का असतात बघा, हे एक पहिलं सूत्र, हे एक किंवा वालं दुसरं सूत्र, हे असेल आरची किंमत 1 पेक्षा जास्त असल्यावर आणि हे सूत्र वापरायचं आरची किंमत 1 पेक्षा कमी असल्यावर. क्लिअर आहे? सूत्राचाच खेळ आहे सगळा. हे सूत्र काय आहे? ए गुणिले आरच्या डोक्यावर एन वजा 1 छेदस्थानी आर वजा 1, पण आरची किंमत कशी 1 पेक्षा जास्त असेल तेव्हा, आरची किंमत 1 पेक्षा कमी असेल तेव्हा. पटतंय? काय डाऊट आहे? डाऊट आहे? आहे का? नसलाच पाहिजे. चला बघा, भूमितीय श्रेणीची आता उदाहरणं आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले सूत्र आपलं लिहून घेऊया. सूत्र काय आहे? सूत्र आहे ए गुणिले आरच्या डोक्यावर एन वजा 1 छेदस्थानी आर वजा 1, हे आपलं सूत्र आहे, बरोबर. मग आता इथं बघायचं ए ची किंमत किती आहे? ए ची किंमत 1 आहे. बरं, आर ची किंमत किती आहे? आर म्हणजे सर पुढचे पद भागिले काय? मागचे पद. पुढचं पद किती आहे? 2. मागचं किती आहे? 1, म्हणजे आर ची किंमत 2, बरोबर. त्यानंतर ए ची किंमत 1, आर ची किंमत 2 आणि 10व्या पदापर्यंत म्हणजे एन ची किंमत आहे 10.
ओके, मग काय करायचं? मग सर इथं असं करायचं की सूत्र लिहायचं काय, कितव्या पद, दहाव्या पदापर्यंत बरोबरचं चिन्ह, एची किंमत किती 1 गुणिले आरची किंमत किती 2, दोनाच्या डोक्यावर एन, एन म्हणजे काय 10 मायनस 1, याला कंस द्या, भागिले आर वजा 1, आरची किंमत 2 मायनस 1, बरोबर. मग काय होणार, हे होणार दोनाच्या दहावा घात 1024, या एकचा काही संबंध नाही, मायनस 1 भागिले दोनातनं 1 गेला 1, मग 1024 मधनं 1 गेला 1023 भागिले 1 म्हणजेच येणार उत्तर 1023, पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, जातंय डोक्यात, नक्की जातंय, काही डाऊट आहे नाही? चालायचं पुढं मग, चलने काय आगे, चलिए नेक्स्ट. 11व्या पदापर्यंत परत सांगा, एची किंमत 7, आरची किंमत 7 दुना 14, 14 दुना 28 म्हणून आरची किंमत 2 आणि एनची किंमत 11वे पद म्हणजे किती 11, बरोबर. मग चला सूत्र लिहून ठेवा, काय सूत्र, ए गुणिले r raise to n minus 1 divide by r minus 1, correct. एची किंमत किती आहे मग 7 गुणिले आर गुणोत्तर आहे 2, एनची किंमत किती आहे 11 मायनस 1 भागिले आर मायनस 1, आरची किंमत किती आहे 2 मायनस 1, क्लिअर. मग काय होणार, 7 गुणिले दोनाच्या डोक्यावर 11 किती येतात मला सांगा, दोनाचा दहावा घात 1024 म्हणजे दोनाचा दहावा घात 1024, तर दोनाचा अकरावा घात म्हणजे 1024 गुणिले 2, बेचोक 8, बे दोन 4, बे शून्य शून्य, बे एक बे, 2000 किती 48. मग काय होणार सर, हे होणार 2048 मायनस 1 आणि छेदस्थानी दोनातून 1 गेला 1, पटतंय, क्लिअर आहे. मग काय करायचं सर, 7 गुणिले 2047, साती साती एकोणपन्नासशे 9, डोक्यावरती 4, 7 चौक 28 आणि 4 32 2, डोक्यावरती 3, 7 0 0 3 जशाल तसा, 7 दुना 14, 14,329, पर्याय क्रमांक दुसरा, पर्याय क्रमांक दुसरा. पटतंय.
जातंय डोक्यात? नक्की गेलंच पाहिजे. चालायचं पुढे, मग चालायचंय पुढे. चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? परत तेच. चला पटपट. 4 त्रिक 12, 12 त्रिक 36. सर एची किंमत 4, आरची किंमत 3 आणि एनची किंमत 8. सूत्र ठेवा, ए गुणिले आरच्या डोक्यावर एन वजा 1 छेदस्थानी आर वजा 1, बरोबर. एची किंमत किती आहे? 4 गुणिले आरची किंमत किती आहे? 3, डोक्यावरती एनची किंमत किती आहे? 8 वजा 1, छेदस्थानी आरची किंमत किती? 3 वजा 1, बरोबर. याला ब्रॅकेट देऊन टाका. आता 3चा आठवा घात आपल्याला पाठ आहे का? नाही, पण घातांकाच्या नियमानुसार 3चा आठवा घात इथं लिहितो. 3चा आठवा घात म्हणजेच 3चा चौथा गुणिले 3चा चौथा, बरोबर. 3चा चौथा घात किती येतो? 81 गुणिले 81, बरोबर. मग 81 गुणिले 81 म्हणजेच गणिताच्या नियमानुसार 81चा वर्ग, 81चा वर्ग. मग मला सांगा 1चा वर्ग 0 1, 8चा वर्ग 64. वर्ग काढायची टेक्निक अशीच आहे. मग 8 आणि 1चा गुणाकार 8 1 8, त्याची डबल 16, 1 6, 4 आणि 1 5 आणि 6, 6561 इथं ठेवून द्यायचं, 6561. ओके. मग काय होणार आहे बाबा? हे होणार 4 गुणिले 6561 मायनस 1 डिवाइड बाय 3 1 गेले 2. मग बे एक बे, बे दोन 4, 2 गुणिले 65 61 मधून 1 गेला 65 60, बे सख 12 2 डोक्यावरती 1, बे पंच 10 1 11 1 डोक्यावर 1, बे सख 12 1 13, 1 घर 0, 13,120 रुपये. पर्याय पहिला, रुपये नाही बेरीज 13,120. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की जातंय? चालायचं मग पुढे? नक्की चालायचंय? चलिए नेक्स्ट. काय विषय सर पुढचा? टाईप 10. टाईप 10 तर आपण हा नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. याला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.